धनाजी जाधव. धनाजी जाधव हे नाव महाराष्ट्राच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिलं गेलं. छत्रपती शिवाजी महाराजांनी मावळ्यांना हाताशी घेऊन स्वराज्याचं तोरण बांधलं. स्वराज्याचं रक्षण करण्यासाठी शर्तीची झुंज देणारे मावळे या महाराष्ट्रात महाराजांनी घडवले. महाराजांच्या निधनानंतर शंभूराजांनी औरंगजेबाची झोप उडवली. तब्बल नऊ वर्ष झुंज देत औरंगजेबाला जेरीस आणलं होतं. शंभूराजांच्या नंतर शाहू महाराजांनी स्वराज्याची सूत्र हातात घेतली. पण या काळात दोन बहादूर मावळ्यांनी सगळ्या मुघल सेनेत आपल्या नावाची दहशत बसवली होती. ते दोन मावळे होते संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव. छत्रपती शिवाय आणि शंभूराजांच्या जाण्याने औरंगजेब आनंदात होता की आता स्वराज्य आपल्या हातात येणार. पण राजाशिवाय चौदा वर्ष महाराष्ट्र औरंगजेबाशी टक्कर घेत राहिला. संताजी धनाजी सारखा एक एक मावळा लढत राहिला आणि अखेर औरंगजेबाची कबर महाराष्ट्रात बांधूनच मगच शांत झाला. संताजी धनाजींची दहशत इतकी जबरदस्त होती की मुघलांच्या घोड्यांना पाणी पित असताना सुद्धा पाण्यात संताजी धनाजी दिसत असे. सगळ्या महाराष्ट्रात संताजी धनाजी यांच्या घोड्याच्या टापा गुंजत राहिल्या. संताजी आणि धनाजी या दोन मावळ्यांनी शेवटच्या श्वासापर्यंत मुघलांना कडवी झुंज दिली. त्यापैकी धनाजी जाधव यांच्याबद्दल आपण आज जाणून घेणार आहोत. लखोजीराव जाधव यांचा पुत्र असलोजी यास निजामशहाने ठार मारल्यावर त्याचा मुलगा संताजी यांचे संगोपन महाराणी जिजाऊंनी केले. कनकगिरीच्या लढाईत त्याचा मृत्यू झाला. त्यांना शंभूसिंह नावाचा पुत्र होता. या शंभूसिंहाचा मुलगा धनाजी जाधव. धनाजी जाधव यांचा जन्म सोळाशे पन्नासच्या सुमारास झाला. धनाजी हे सुरुवातीच्या काळात प्रतापराव गुजर यांच्या हाताखाली स्वराज्यामध्ये शिक्षण घेत होते. उमराणीच्या लढाईत पहिल्यांदा धनाजीराव पुढे आले. त्यांची प्रगती पाहून त्यांना सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या हाताखाली पाठवण्यात आले. नेसरीच्या लढाईत धनाजी जाधवांनी मोठा असा पराक्रम केला होता. पुढे एका लढाईत हुसेन खान बयानचा धुव्वा उडवला आणि धनाजी जाधवांनी आपली क्षमता दाखवून दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या या कामगिरीचं प्रचंड असं कौतुक केलं. काही काळानंतर शंभूराजांच्या हत्येनंतर पुढे स्वराज्याचं काय यासाठी रायगडावर जमलेल्या मुख्य लोकांपैकी एक होते धनाजी जाधव. साताऱ्याच्या सर्जाखानाचा पराभव करून धनाजी जाधवांनी आपली घोडदौड सुरू केली. पुढे राजाराम महाराजांबरोबर धनाजी जाधव जिंजीस गेले. तिथे इस्माईल माकाचा त्यांनी पराभव केला. त्यात खबर आली की महादजी शिंदेच्या निधनामुळे संताजी घोरपडे यांची सेनापती म्हणून नेमणूक करण्यात आली. तेव्हा धनाजी जाधवांना जयसिंगराव ही पदवी देऊन महाराष्ट्रात पाठवण्यात आले.
संताजी धनाजी या जोडगोळीने मात्र मुघलांची झोप उडवली. अनेक यशस्वी लढाया त्यांनी केल्या. या दोन महायोद्ध्यांनी औरंगजेबाला सुद्धा जेरीस आणलं होतं. पण काही काळानंतर संताजी धनाजी यांच्यात वितृष्णा आल्याने ते वेगळे झाले. ज्यावेळी औरंगजेब मराठ्यांचे किल्ले घेण्यात मग्न होता तेव्हा धनाजी जाधव हे रात्री अपरात्री मुघल छावणीवर हल्ला करून मुघलांना त्रास देत होते. मुघल सैन्य हे महाराष्ट्रातून हकलून लावल्यावरच धनाजी जाधव शांत बसले. पुण्याचा फौजदार असलेला लोधी खान याचा पराभव करून धनाजींनी चाकणचा किल्ला ताब्यात घेतला. मुघलांच्या अटकेतून सुटका होऊन शाहू महाराज स्वराज्यात परतले. यात सुद्धा धनाजी जाधवांचा मोठा हात होता. पुढे शाहू महाराज आणि महाराणी ताराबाई यांच्यात अंतर वाढलं तेव्हा पेचात सापडलेल्या धनाजी जाधवांनी शाहू महाराज स्वराज्याच्या दृष्टीने योग्य आहे म्हणून ते शाहू महाराजांकडे गेले. यामुळे शाहू महाराजांची ताकद वाढली. शाहू महाराज राजगादीवर येताच त्यांनी धनाजी जाधवांना सेनापती म्हणून जाहीर केले. यात त्यांना काही जिल्ह्यांचा कर वसूल करायचेही काम दिले. शेवटपर्यंत त्यांनी शाहू महाराजांसाठी काम केले. मे सतराशे दहामध्ये कोल्हापूरच्या रांगणीच्या लढाईवरून परत येत असताना वारणा नदीच्या काठी वडगाव येथे त्यांचे निधन झाले अशी नोंद आहे. बऱ्याच दिवसापासून त्यांना झालेली जखम चिघळत गेल्याने ते आजारी पडले, त्यातच त्यांचे निधन झाले. धनाजीरावांना दोन बायका होत्या. त्यापैकी धनाजी जाधवांच्या निधनाने गोपिकाबाई या सती गेल्या. धनाजींचा मुलगा चंद्रसेन हा पुढे सेनापती झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या तालमीत तयार झालेला धनाजी जाधव हा शूर महाराजांच्या राजवटीतला सगळ्यात दमदार मावळा होता.